आपल्या देशात सौर ऊर्जेचा वापर झपाट्याने वाढत आहे. पारंपरिक विजेच्या तुलनेत सौर ऊर्जा अधिक स्वस्त आणि पर्यावरणपूरक असल्यामुळे सरकारही हरित ऊर्जेला चालना देत आहे. विजेच्या वाढत्या मागणीमुळे आणि पर्यावरणपूरक ऊर्जेच्या गरजेमुळे अनेक कुटुंबे सौर ऊर्जेचा वापर करण्यास प्राधान्य देत आहेत. ग्रामीण भागात सौर ऊर्जेचा मोठा प्रभाव दिसून येत आहे. त्यामुळे विजेच्या अविश्वसनीय पुरवठ्यातून आणि जास्त बिलाच्या समस्येतून नागरिकांना मुक्ती मिळत आहे. केंद्र आणि राज्य सरकार सौर ऊर्जेचा वापर सर्वसामान्य नागरिकांसाठी सुलभ करण्यासाठी विविध अनुदान योजना राबवत आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत 60% पर्यंत सरकारी मदत मिळते, तर राज्य सरकार अतिरिक्त 15% ते 40% पर्यंत अनुदान देत आहे. यामुळे सौर उपकरणांची किंमत 75% पेक्षा कमी होऊन सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारी ठरते. 1 kW solar system काय आहे? तर 1 kW solar system ही प्रति तास 1 किलोवॅट वीज निर्माण करू शकते. या सोलार प्रणालीमध्ये उच्च कार्यक्षमतेची सोलार पॅनल्स आणि अत्याधुनिक इन्व्हर्टरचा वापर करण्यात आला, जे अखंड आणि स्थिर वीज पुरवठा सुनिश्चित करण्यास मदत करतात. ही यंत्रणा घरातील LED दिवे, पंखे, TV आणि लहान उपकरणे चालवण्यासाठी पुरेशी आहे. तसेच तिच्या स्थापनेसाठी कोणत्याही मोठ्या बदलाची आवश्यकता नसते. या सोलर सिस्टीमची किंमत किती आहे? मायक्रोटेकच्या 1 kW solar सिस्टमची मूळ किंमत ही 45,000 ते 60,000 रुपये आहे. मात्र सरकारी अनुदानामुळे ही किंमत 13,500 ते 18,000 रुपयांपर्यंत कमी होते. सोलर सिस्टमची खास वैशिष्ट्ये काय आहेत? उच्च कार्यक्षमता, 24% पर्यंत ऊर्जा कार्यक्षमता, अधिक वीज निर्मिती. MPPT तंत्रज्ञान, maximum power point tracking, MPPT तंत्रज्ञानामुळे जास्तीत जास्त वीज निर्मिती. सोपे इन्स्टॉलेशन, प्लग अँड प्ले प्रणालीमुळे कोणत्याही ठिकाणी सहज बसवता येते. Digital display, 4 inch digital screen, वीज निर्मिती आणि वापराबाबत माहिती देणारी. तर पाहूयात सोलर प्रणाली कोणासाठी उपयुक्त आहे. 1 kW solar system लहान कुटुंबासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. 2 ते 3 पंखे, LED दिवे, TV आणि लहान उपकरणे सहज चालू शकतात. स्वस्त आणि स्वच्छ ऊर्जेचा दीर्घकालीन उपयोग करू इच्छिणाऱ्यांसाठी योग्य. सरकारी अनुदानाचा लाभ घेतल्यास अत्यंत परवडणारी योजना आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.